Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे यांच्या विकास निधीतून तब्बल पन्नास लाख रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या श्रमिक नगर येथील श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक विकास व बालसंस्कार केंद्राच्या भव्य सभामंडपाच्या लोकार्पण सोहळ्याचं बुधवार सोळा जुलै रोजी सायंकाळी आयोजित करण्यात आला होता. यांच्या प्रचंड आतिषबाजी करत भक्त परिवारासह आयोजकांच्या वतीनं या लोकार्पण सोहळ्याचे प्रमुख पाहुणे गुरुमाऊली मोरेदादांचं भव्य स्वागत करण्यात आलं. नाशिक पश्चिमच्या आमदार सीमाताई हिरे यांच्या विकास निधीतून उभारण्यात आलेल्या भव्य श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राचा गुरुमाऊली मोरेदादांच्या हस्ते लोकार्पण सोहळा संपन्न झाला. या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी आयोजकांच्या वतीनं गुरुमाऊली मोरेदादा यांचं पूजन करण्यात आलं. उपस्थित अनेक मान्यवरांच्या हस्ते गुरुमाऊली मोरेदादा यांच्यासह आमदार सीमाताई हिरे व महेश हिरे यांचा भव्य पुष्पहाराने सत्कार करण्यात आला. गुरुमाऊली मोरेदादांच्या हस्ते उपस्थित प्रमुख मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. तर आमदार सीमाताई हिरे यांच्या वाढदिवसानिमित्त भेट म्हणून जमा केलेल्या वह्यांचे वाटपाचा गुरुमाऊली मोरेदादांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला.
आपण सगळेजण आलात, माता भगिनी, ह्या परिसरातील सगळे प्रेम, सविता, हेमलता कांडेकर, दिनकर कांडेकर, रश्मी हिरे, करण गायकर, महेश हिरे, या सगळ्या टीमनी, नारायण असेल, सगळ्यांनी नियोजन केलं. आणि ह्या ठिकाणी आज देवाने वरून राजाने देखील आपल्या आशीर्वादाने त्यांनी देखील सुट्टी घेतली आणि म्हणून एवढ्या माता भगिनी आणि बांधव सगळे या ठिकाणी जमले. सीमाताईंनी सांगितलं का बुवा आता मला पाकिस्तान वाटायचं, मी आज पाहिलं एकही टपरी बंद नाही, एकही दुकान बंद नाही. बिगर दहशत मुक्तीचा कार्यक्रम जो झाला हा फक्त साधू संतांच्या आणि सगळ्यांच्या आशीर्वादाने झाला. पैसे देऊन कुणीही बी जमा करता येतं, टपरी बांधून कुणी बी बंद करून बोलवता येतं, पण आजच्या कार्यक्रमाला मी सर्वात मनापासून शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. माऊली आपण आलात, आपण येत राहा, कारण आपण भूमिपुत्र आहात, आपल्याशिवाय शोभा नाही. पुन्हा ह्या कुंभमेळ्यामध्ये महापौर भारतीय जनता पार्टीचाच होणार हे तुमच्या आशीर्वादाने आपण काय बोलून दाखवलंय. प्रेम सविता हेमलता कांडेकर गेल्यानंतर जे माऊली आज आले म्हणजे इथे पावन झालं, रावण संपला. मला हेमलता म्हणा पाटील म्हणा, हेमलता कांडेकर म्हणाली रावणाचं नाव घेऊ नका. आता रावण संपला नसता तेवढी गर्दी दिसली असती का? त्यामुळे रावण संपला आणि तुमचं पाकिस्तान दूर गेलं, आता काळजी नाही. आता रामराज्य दशरथाच्या राज्यात पहिला कुंभमेळा झाला, रामराज्य पुन्हा येईल, काळजी करू नका असं सांगतो. आणि माऊली आपला सगळ्यांना आशीर्वाद आपण प्रसादासारखा देणार आहात आणि दिलेला आहे, हेच आम्हाला कौतुक आहे.
या भागातून आमचे समोरचे उमेदवार असताना सुद्धा या प्रभागात चांगली आघाडी मिळवून देण्याचं काम आपल्या सगळ्यांनी केलेलं आहे आणि त्याबद्दल खरंच मी तुमची कायम ऋणी राहील. कारण या प्रभागात यायचं म्हणजे पाकिस्तानमध्ये सुद्धा मी लवकर जाऊ शकेल, परंतु इथे येणं हे अवघड होतं, काम करणं अवघड होतं. तरी देखील सगळ्यांनी मला समजून घेतलं, माझ्यावर प्रेम केलं, मला सहकार्य केलं. पण आता मी तुमच्याकडे अजून काही मागणी मागणार आहे की महापालिकेच्या निवडणुका आता पुढच्या काही महिन्यात येणार आहे आणि हे निवडणूक असताना आपण यापुढील काळात सुद्धा आमचे भारतीय जनता पार्टीचे आणि महायुतीचे उमेदवार जिथे असतील आपण सर्वांनी तिथे सहकार्य करा, त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्या. तुम्ही जसा माझ्यावर विश्वास दाखवला तसेच आमचे जे उमेदवार असतील त्यांच्यावर सुद्धा तुम्ही विश्वास ठेवा आणि भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. आपल्या सगळ्यांना हा प्रभाग दहशतमुक्त, भयमुक्त, दलालीमुक्त आणि हप्तेमुक्त करायचा आहे आणि त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करेल की आपण सर्वजण आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. आज या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतली. त्याच्यामध्ये आदरणीय दशरथप्पा पाटील असतील, त्याचबरोबर प्रेम पाटील असेल, करण गायकर असतील, दिनकरजी कांडेकर असतील, त्याचबरोबर हेमलता कांडेकर असतील, आमचे गुलाबभाऊ माळी असतील, सविताताई गायकर असतील, सागर असेल, सुजित असेल, ह्या सगळ्यांनी खूप मेहनत घेतली आणि आज तुम्ही बघताय की एवढा मोठा भव्य असा कार्यक्रम या सगळ्यांच्या मेहनतीने यशस्वी झालेला आहे. त्यामुळे त्यांचं मी खूप मनापासून कौतुक करते.
विभागाच्या आमदार सीमाताई हिरे, महेश भाऊ हिरे ज्यांनी पूर्वी दोन हजार तीन साली यशस्वीरित्या ही नगरी सांभाळली असे आमचे दशरथप्पा पाटील, त्यांचे चिरंजीव, त्यांचे सर्व सहकारी, या प्रभागात काम करणाऱ्या सर्व नगरसेविका, नाशिक विभागातून आणि महानगरीतून असणारे सर्व या कार्याशी जोडलेले लोकप्रतिनिधी, उपस्थित असणाऱ्या सर्व माता भगिनी, सर्व परिवार, खूप मेहनतीनं आज आपल्या उद्योग नगरीमध्ये स्वामी महाराजांचं कार्याचं केंद्राचं लोकार्पण सोहळा करण्याला आजचा शुभ दिवस यशस्वी ठरू पाहत आहे.
आपल्या उद्योगनगरीतील राहणाऱ्या रहिवाशांना हरवलेली मनशांती मिळावी, त्यांना सौख्य समाधान मिळावं, पर्यायानं जे उद्योग व्यवसाय त्या अधिक उत्साहानं तेजीनं गतिमान व्हावेत, ते कुठे बंद पडू नयेत आणि हे सामान्य माणसांचं जीवन उंच व्हावं, त्यांना निरोगी जीवन प्राप्त व्हावं म्हणून हा सारा खटाटोप या सेवा केंद्रांचा आहे.
याप्रसंगी आमदार सीमाताई हिरे, भाजपा शहराध्यक्ष सुनील केदार, भाजप शहर उपाध्यक्ष महेश हिरे, माजी महापौर दशरथ पाटील, माजी नगरसेविका हेमलता कांडेकर, माधुरी बोलकर, रश्मिताई हिरे, मंडलाध्यक्ष नारायण जाधव, दिनकर कांडेकर, करण गायकर, प्रेम पाटील, सविता गायकर, अर्चना तुपलोंडे आदींसह असंख्य भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच परिसरातील मोठा सेवेकरी भक्त परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.